लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पनवेल तालुका पोलिसांनी वावंजे गाव व नेरेगाव परिसरात रूट मार्च काढला होता. लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने आणि वरिष्ठांच्या सूचनेनुसार पनवेल तालुका पोलीस ठाण्यासाठी एक RPF company पुरवण्यात आली आहे. RPF कंपनीमध्ये 3 अधिकारी, 29 अंमलदार यांचा समावेश होता. त्यांच्यासह पोलीस ठाणेकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पाटील, पोलीस निरीक्षक जगदीश शेलार यांच्यासह 2 पोलीस निरीक्षक, 3 सहपोलीस निरीक्षक, पोलीस उपनिरीक्षक व 30 पोलीस अंमलदार व झोन 2 स्ट्रायकिंगवरील 1 अधिकारी, 10 अंमलदार यांनी पोलीस ठाणे हद्दीतील महत्त्वाची मतदान केंद्रे, संवेदनशील परिसर, हिंदू मुस्लिम मिश्र वस्ती तसेच निवडणुकीच्या अनुषंगाने पोलीस ठाणे हद्दीतील वावंजे गाव परिसर, नेरेगाव परिसर, चिंध्रण, महाळुंगी, मोरबे, रिटघर, दुंद्रे, खानाव, वाकडी, हरिग्राम या गावात धावती भेट देऊन गाव परिसर व तेथील परिस्थितीची माहिती देण्यात आली. Bureau report Panvel, Panvel Varta news.